माननीय प्रकाश बुद्धीसागर, दिग्दर्शकीय बुद्धी सामर्थ्यानं मराठी रंगभूमीला प्रकाशमान करणारे रंगकर्मी. एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात मुंबईतल्या महाविद्यालयीन रंगभूमीनं प्रकाशजींच्या नाट्य जाणीवांना नवं क्षितिज दिलं. सकस संहिता लिहिणारा लेखक आणि काळाच्या पुढे पाहणारा दिग्दर्शक ही ओळख त्यांना प्राप्त झाली. महाविद्यालयीन मंचावर त्यांनी सादर केलेल्या एकांकिका पूर्ण नाट्यकृतीचा सकस आनंद देणाऱ्या आणि म्हणूनच एकांकिका क्षेत्राला समृद्ध करणाऱ्या होत्या. हौशी प्रायोगिक रंगभूमीवर त्यांनी केलेलं दिनकर पुरोहिताचा खून हे नाटक पुढे पोत्यातून गोत्यात या नावानं व्यावसायिक रंगभूमीवर आलं. त्यातला वेगळ्या शैलीचा नर्मविनोद रसिकांना भावला. यानंतर त्यांच्या दिग्दर्शकीय प्रतिभेचा वारू नवनवीन शिखरे पार करू लागला. एका मागोमाग आलेल्या त्यांच्या नाटकामुळे बबनप्रभू आत्माराम भेंडे यांनी सुरू केलेली मराठी फार्सची परंपरा एका वेगळ्या उंचीवर गेली आणि म्हणूनच रसिक त्यांना फार्सचा बादशहा असे संबोधू लागले. विनोदाबरोबरच गंभीर, रहस्यमय, भावनाप्रधान, वास्तववादी नाटकांवर देखील त्यांनी अमीट छाप उमटवली. एकूण साठ कसदार नाटकांचे त्यांनी दिलेले योगदान मराठी रंगभूमी कधीही विसरू शकणार नाही. अनेक प्रथितयश कलाकारांना प्रकाशजींच्या नाटकामुळेच त्यांची कारकीर्द एका भक्कम पायावर सुरू करता आली, हे देखील वेगळ्या अर्थानं त्यांचं रंगभूमीला योगदानच. त्यांच्या या अतुलनीय योगदानाबद्दल शासनाच्या वतीने नटश्रेष्ठ प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करून त्यांना सन्मानित करीत आहोत.